जय शिवराय, जय जय विठू माऊली. नमस्कार मंडळी, स्वागत आहे या भक्तिमय व्हिडिओमध्ये. आज सात जुलै, वार रविवार, देवशयनी आषाढी एकादशीचा दिवस. आज अख्ख्या महाराष्ट्र आणि pandharpur विठुरायाच्या नामगजराने दुमदुमला आहे. पूर्ण महाराष्ट्र आज भक्तिमय झाला आहे. पंढरीची वारी आज वर्षानुवर्षे चालत आहे, जी संतांनी आपल्याला दिली आहे आणि तिचा आणि तीच परंपरा जपण्याचे काम महाराष्ट्रातील प्रत्येक शाळा करत आहे. म्हणूनच आमच्या गावच्या शाळा आणि हायस्कूलमध्येही विठू माऊलीची दिंडीचे आयोजन केले होते. त्या निमित्तानं मीही या दिंडीला आलो होतो.
जगात भारी भारी पंढरीची वारी. बघतो या वाटोव्या विश्वाचा कैवारी, जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी. विठू माय बाप धनी करू तयाची चाकरी, त्याच्या गजरा वाचुनी गोड लागना भाकरी. हे आलाया सांगावा याव गा माहेरी, जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी. सान थोर भेद नाही सारे पालखीचे भोई, जाऊ विठोबाच्या दारी, जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी.
एवढा प्रतिसाद
चार वाजले
ये ना हा.
आषाढी एकादशी. या दिवशी या दिवशी श्री विष्णू जगाचा सारा कारभार माता लक्ष्मीकडे देऊन चार महिने निद्रास्त्र होतात. मित्रांनो, जे वारकरी वारीसाठी दररोज तीस किलोमीटर अंतर चालतात त्यांचे पाय कधीच दुखत नाही. आणि आपल्याला जर आपल्या गावात पाच फेऱ्या मारायला सांगितल्या तर आपण दमू का? पण ते वारकरी का नाही दमत? त्यांच्या देवावर दृढ विश्वास, उपासना, श्रद्धा असते. आम्ही म्हणतो हिंदुत्वाची पावनगंगा आमच्या मनात वाहे, हिंदुत्वाची पावनगंगा आमच्या मनात वाहे. हा धर्म रक्षण आहे, हिंदू स्वतंत्र आहे. हा धर्म रक्षण आहे, हिंदू स्वतंत्र आहे. खरंच Hindu dharm स्वतंत्र आहे का? आपण म्हणतो पुरुषांपेक्षा स्त्री धर्म वाढवते. पुरुष आपल्या वागण्यावरून, आपल्या पोशाखावरून धर्म वाढवतात आणि स्त्री ही आपल्या कपाळाच्या कुंकवावरून, गळ्यातील मंगळसूत्रावरून आणि आपल्या रुजू असलेल्या संस्कारांवरून धर्म वाढवते. खरंच पण या स्त्री आपल्या संस्कृतीला कलंक लावते. स्त्री ही फाटक्या पॅन्ट घालून आपल्या संस्कृतीवर कलंक लावते. आणि आज अमेरिकेच्या महिला आपल्या भारतात संस्कृती बघण्यासाठी साडीवर येत आहेत. देश पर मिटने वाला शिवबा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एकही शंभू राजा था, शंभू राजे. अहो, त्यांनी पंचेचाळीस दिवस स्वतःवर धर्मासाठी काय काय सहन केले ते आपण विसरत नाही. आणि आपण म्हणतो Hindu dharm, Hindu dharm आणि स्त्री. अहो, Hindu dharm आणि स्त्री, आज मुस्लिम मुलं मुलींवर अत्याचार करतात हिंदूंच्या, पण आपण म्हणतो की Hindu dharm श्रेष्ठ. अहो, Hindu dharm श्रेष्ठ आहे तो कोणामुळे झाला तो बघा ना. अहो, आपण पंढरपूरला गेल्यावर विठ्ठलाच्या कपाळावर तो काळा टिळा लावतो, लावला जातो. तो कशापासून लावला जातो आपल्याला माहित आहे का? अहो, तो काळा टिळा दररोज लाखो भाविक दर्शनासाठी मंदिरात येतात. अर्ध्यांना दर्शन मिळतं तर अर्ध्यांना भेटत नाही, अर्धे अर्धे वाटेतूनच परत जातात. ते गेल्यावर रात्री जेव्हा मंदिर बंद होतं तेव्हा ती भक्तांच्या पायाची धूळ घेऊन त्याच्यात अबीर लावून तो विठ्ठलाच्या कपाळावर टिळा लावला जातो. जाता जाता एवढेच. पंढरीनाथ भगवान की धन्यवाद.
ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर उभी राहते पंढरीची वारी आणि ओढ लागते विठ्ठलाच्या दर्शनाची. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हणतात. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी असतात, मात्र त्यापैकी आषाढी एकादशीला अनन्यसाधारण असे महत्व आहे. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातूनही या दिवसाला खूप महत्व आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी भगवान विष्णू शेष नागावर निद्रिस्त होतात आणि चातुर्मासानंतर कार्तिकी एकादशीला जागे होतात.
चंद्रभागा स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात, कळसाचे दर्शन घेतात. वारी चालून सुद्धा हे वारकरी कळसाच्या दर्शनाने धन्य होतात. या यामधूनच त्यांचे त्याग, समर्पण, समाधान व विठ्ठलभक्तीची खरी भक्ती यांचे दर्शन होते. आषाढी वारीवर जागतिक स्तरावरही संशोधन सुरू आहे. यासाठी जागतिक स्तरावरील अभ्यासक, संशोधक वारीमध्ये सहभागी होतात आणि वारीचा आनंद घेतात. ही वारी त्यांना अद्भुत अविस्मरणीय क्षण देऊन जाते. धन्यवाद.
नाही शौर्याला तोड नाही, स्वस्तांग आहे सागरा समान, त्याचे छत्र म्हणजे आभाळा समान. जो त्या सूर्याची शान, marathi माणसाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री, त्या शंभूचं अभिमान. महाराष्ट्राच्या देवाचं पहिलं नाव. जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. सोळाव्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडा वाजू लागले. एक आरोही त्या सह्याद्रीच्या कडे कपाला दुमदुमली. माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा हरी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवबा घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. शिवबा घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. म्हणून तर म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही. अशा वीर मातेने घडवलेला पुत्र नेमका कसा असेल हो? कसा असेल ते पुत्र, कसे असेल ते राज्य, कसे असेल ते राज्य आणि कसे असेल ते स्वराज्य. शिवछत्रपती म्हणजे शिवछत्रपती म्हणजे मावळ्यातील मेल, शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील ध्येय, शिवछत्रपती म्हणजे ते जिजा सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र. बारा बगट जातीच्या मावळ्यांना घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी महाराज, येसाजी, संताजी, नेताजी अशा असंख्य मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. विजयसारखी तलवार चालून गेला आणि ज्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघ नखाने अफजलखानचा कोठल्या फाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजार जणांना नदून गेला. असा एकच तलवार माझा मर्द मराठा होऊन गेला. पासष्ट किलोची तलवार बागवतो त्याचं नाव येसाजी, दोन हजार सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूशी झुंजत जातो त्याचं नाव तानाजी, जो आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट आणतो त्याचं नाव धनाजी, त्यांना वाघाला सामोरं जातो त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी, आणि सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. शिवराय सांगायला पण सोपं आहे, शिवराय ऐकायला पण सोपं आहे, शिवराय सांगायला पण सोपं आहे, शिवराय ऐकायला पण. शिवरायांचा जयघोष करणं सुद्धा सोपं आहे, पण शिवरायांना अंगीकरणे फार अवघड आहे. रुद्राचा अवतार तो वाघाचा धसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा धसा होता. विचाराचा सह्याद्रीला माझा राजा कसा होता, माझा शिवबा कसा होता. इतिहासाच्या पानावर, या रयतेच्या मनावर, या महाराष्ट्राच्या कणाकणावर, राज्यकणावर राजा म्हणजे शिवछत्रपती. म्हणून म्हणावेसे वाटते, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, कधी संपला नाही कधी संपला नव्हता माझ्या शिवरायांचा लढा, माझ्या शिवरायांचा लढा.
धन्यवाद. जाता जाता शिवांचा जयघोष करत आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टवेष्टित मंडित शास्त्रार्थ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर रौद्र प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंद, जय महाराष्ट्र.
तू कसा विकतो? हा? कसा विकतो? दाखव अरे आज भजन घेऊन जायचा. काय दिसला?
माऊली तुकाराम.
हा हे पाहिजे.
ज्ञानोबा ज्ञानोबा
काय लावलंय? मोटर काय वय?
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
येऊ दे यार, काय नाही देऊ.
जीव हरी नाम देव झाला वृंदावन, सखा गण गोत तू रे तुझ पंच प्राण, माऊलीची माया मन आभाळा समान, भेटी चांगला रे लागला लागला, भेटी चांगला रे लागला. विठ्ठला.
बोल बोल मग बोलत आहे. हो घेतलं घेतलं.